नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वतंत्र भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ विद्यानगर जतमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक सात वाजून पस्तीस मिनिटांनी संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत व तसेच झेंडागीत म्हणून ध्वजाला सलामी देण्यात आली. त्यानंतर शिवलिंगव्वा अक्का यांच्या प्रतिमेचे पूजन सहदेव माळी सर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अनेक ज्येष्ठांनी आपले मौलिक विचार मांडले. त्यानंतर संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी आपल्या मनोगतातून स्वातंत्र्य दिन हा भारताचा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यामुळे भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकावला जातो. देशभरातही बहुतांश ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणुका व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे हा दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक संघामध्ये सुद्धा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत आणि करत राहणार असे मनोगतातून आपले विचार मांडले. या कार्यक्रमासाठी मीडिया प्रतिनिधी ऋग्वेद कुलकर्णी, जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात नव्याने रुजू झालेले श्री सहदेव माळी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष दिलीप सिंह डफळे, खजिनदार बाळासाहेब मुजावर, सदस्य बसवराज गुरव, आबासो कापसे, प्रकाश वैद्य सर, श्री शंकरराव चव्हाण, श्री बागल सर, सौ बागल मॅडम, सिंधुताई माळी, शशिकला पट्टणशेट्टी, कलावती लोणी, पंडित मॅडम, साळे मॅडम, कोटी मॅडम, हिराबाई इंडे, पार्वती अरळी, साळे सर, कोरे सर, गोपीनाथ जाधव आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, स्वागत, प्रास्ताविक व आभार श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी मानले.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.